भारत आणि पाकिस्तान यांच्यातला तणाव वाढलेला असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एक्स अकाउंटवर पाकिस्तानशी संबंधित व्हिडिओ दिसून आल्यामुळं अर्थातच मोठी खळबळ उडाली. एकनाथ शिंदे यांचं एक्स अकाउंट हॅक झाल्याची माहिती आता समोर आली. धक्कादायक बाब म्हणजे हॅक झालेल्या अकाउंटवर तुर्की आणि पाकिस्तानशी संबंधित व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीमिंग दिसत आहे. त्यामुळं आता राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली. सदरचं अकाउंट नेमकं कोणी हॅक केलं आणि कसं हॅक केलं याबाबतच्या चर्चांना आता उधाण आलं. मागील काही दिवसापूर्वी काही नेत्यांचं देखील या पद्धतीनं ट्विटर अकाउंट हॅक झाल्याच्या घटना समोर आलेल्या होत्या. आता मात्र थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचंच अकाउंट हॅक केल्यामुळं आश्चर्य व्यक्त केलं गेलं. दरम्यान ट्विटर अकाउंट हॅक झाल्याचं समजताच एकनाथ शिंदे यांच्या टीमनं तात्काळ यक्स सोशल मीडिया प्लॅटफॉर्मकडे तक्रार दाखल केली आणि त्यानंतर हे खातं रिकव्हर करण्यात आलं आहे. राज्याच्या प्रमुख पदावर असलेल्या व्यक्तीचं सोशल मीडियाचं खातं असं हॅक होणं ही अत्यंत गंभीर घटना मानली जात आहे, कारण उपमुख्यमंत्र्यांच्या या अधिकृत खात्यावरून अनेक महत्त्वाच्या शासकीय आणि राजकीय माहितीचं प्रसारण केलं जातं. दरम्यान थोड्या वेळातच एकनाथ शिंदे यांचं हे खातं रिकव्हर केलं असलं तरी ही घटना उच्चस्तरीय सायबर हल्ला आणि राजकीय हस्तक्षेप मानली जात आहे. सायबर पोलिसांकडून या घटनेचा तपास करण्यात येत आहे. सायबर पोलिसांकडून IP address तपासले जात असून हे खाते हॅक करण्यामागं नेमका हेतू काय होता याचा शोध आता सायबर पोलिसांकडून घेतला जात आहे.